श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, कन्यापूजनाचा शुभ मुहूर्त नेमका कधी आहे, कन्यापूजन कधी करावे हीच आज आपण माहिती बघणार आहोत की महाअष्टमी आणि नवमीच्या तारखांबाबत काहीसा संभ्रम निर्माण झालेला आहे. म्हणूनच कन्यापूजनासाठी कोणता दिवस शुभ आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. तर मंडळी, नवरात्र 2025 कन्यापूजन नेमके कधी करावे हे प्रत्येकाला पडलेला प्रश्न आहे. हिंदू धर्मात नवरात्रीला विशेष महत्त्व आहे. 22 सप्टेंबर रोजी सुरू झालेला शारदीय नवरात्री उत्सव 2 ऑक्टोबर रोजी विजयादशमी तिथीला संपणार आहे. या 9 दिवसात देवीची 9 रूपांची विधिपूर्वक पूजा केली जाते आणि कन्यापूजन हा देखील एक विधी आहे. मुली स्वतः देवी दुर्गेचे रूप आहेत, म्हणून नवरात्रीत मुलींना आमंत्रित करणे, त्यांची पूजा करणे आणि त्यांना जेवू घालण्याची प्रथा आहे. काही लोक पहिल्या दिवसापासून दररोज मुलींची पूजा करतात, तर बरेच जण महाअष्टमी आणि नवमीला कन्यापूजन आयोजित करतात. यावर्षी नवरात्र नेहमीप्रमाणे 9 दिवस नसून 10 दिवस आहे. त्यामुळे महाअष्टमी आणि नवमीच्या तारखांबाबत काहीसा संभ्रम निर्माण झालेला आहे. म्हणूनच कन्यापूजन करण्यासाठी कोणता शुभ मुहूर्त आहे तेच आज आपण जाणून घेणार आहोत. तर शारदीय नवरात्रीत 1 आणि 10 वर्ष वयोगटातील मुलींची पूजा करणे सर्वात शुभ मानले जाते असे शास्त्रामध्ये म्हटलेले आहे. प्रत्येक वयोगटातील मुलींची पूजा केल्याने वेगवेगळे फायदे आणि आशीर्वाद मिळतात. त्याचा शॉर्ट व्हिडिओ देखील तुम्हाला वरती मिळेल. शारदीय नवरात्रीची महाअष्टमी आणि नवमी तिथी कधी असते, यावर्षी कधी आहे हे बघणार आहोत. हिंदू कॅलेंडरनुसार अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमी तिथी 29 सप्टेंबर रोजी दुपारी 4:31 सुरू होते आणि 30 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 6:06 संपते. त्यानंतर नवमी तिथी येईल, जी 1 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 7:01 सुरू होईल. तर महाअष्टमी 30 सप्टेंबर आणि महानवमी आहे 1 ऑक्टोबर. कन्यापूजन कधी करावे? तर शारदीय नवरात्रात महाअष्टमी आणि महानवमीला मुलींची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. या काळात मुलींची पूजा केल्याने देवी दुर्गा आपल्यावर प्रसन्न होते. तर अष्टमीला कन्यापूजनासाठी शुभ मुहूर्त कोणता आहे? तर आपल्याला अष्टमी दिवशी सकाळी 5:01 ते संध्याकाळी 6:13 मुहूर्त आहे. दुसरा मुहूर्त सकाळी 10:41 ते 12:11 आहे. अभिजित मुहूर्त सकाळी 11:47 ते दुपारचा मुहूर्त 12:35 आहे. महानवमीला कन्यापूजनासाठी शुभ मुहूर्त आहे ब्रह्ममुहूर्त सकाळी 7:37 सुरू होतो ते 5:26 आहे. सकाळी 5:01 ते 6:14. रवियोग 2 ऑक्टोबर रोजी सकाळी 8:06 ते 6:15 आहे. तर कन्यापूजनासाठी साहित्य: मुलींचे पाय धुण्यासाठी एक स्वच्छ प्लेट, पाणी आणि पुसण्यासाठी कापड, महावर किंवा आलता, कुंकू, तांदूळ, बसण्यासाठी आसन, पूजेचं ताट, तुपाचा दिवा.
फुलं, गजरा, लाल चुनरी, जेवण. जेवणामध्ये आपल्याला खारीपुरी करायची आहे, चण्याची भाजी करायची आहे आणि भेटवस्तू देखील द्यायची आहे. तर कन्यापूजनासाठी मंत्र कोणता म्हणायचा आहे? या देवी सर्वभूतेषु मा शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमो. दुसरा मंत्र श्री दुर्गाय नमः, ओम श्री कुमारिकाय नमः, ओम श्री त्रिगुणात्मकाय नमः. कन्यापूजन म्हणजे काय? तर कन्यापूजन किंवा कुमारी पूजा हा एक हिंदू पवित्र विधी आहे, जो विशेषतः नवरात्री उत्सवात अष्टमीच्या दिवशी किंवा नवमीच्या दिवशी केला जातो. या समारंभात प्रामुख्याने 9 मुलींची पूजा केली जाते, जी दुर्गा नवदुर्गा देवींचे रूपाचे प्रतिनिधित्व करते.
तर मंडळी, तुम्ही देखील या नवरात्रीमध्ये कन्या पूजन करा आणि देवीची कृपा मिळवून घ्या. कन्या पूजन करणे खूप पवित्र मानले जाते. तर मंडळी, तुम्ही आतापर्यंत Swami krupa चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करून घ्या. धन्यवाद.